आपण उचलूया. गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
आम्ही आमचा गणपती घेऊन घरी झालोय. चला. चलो चलो. नमस्कार मित्रांनो, आम्ही आज एक नवीन ब्लॉग बनवणार आहे. ब्लॉग म्हणजे आज गणपती बाप्पाचं प्रत्येकाच्या घरामध्ये आगमन होणार आहे आणि आम्ही गणेशाची मूर्ती घेण्यासाठी गावात चाललो आहे. घरामध्ये आम्ही डेकोरेशन व्यवस्थित केलेलं आहे. आता कोरेगावामध्ये जाऊन आम्ही गणपती जे बुक केले ते घेणार आणि गावामध्ये किती गणपती आलेत, किती गर्दी आहे, कशा पद्धतीने लोक येतात, भाविक गणपती घेतात, घरी नेतात, ते आता बघूया. चला चला, आता चाललो आपण गणपती आणायसाठी.
हॅप्पी पण आहे.
आमचे मित्र संतोका हे पण आता गणपती घेऊन निघालेत. हेल्मेट घातलंय आणि त्यांचा छोटा मुलगा तिथं पप्पाकडे बघतोय. चल सूरज, अभि चल. आम्ही चाललोय गणपती आणायला. पहिला हार, फूल, नारळ, पाच फळं, जानवं हे घेऊ. आला आमचा मित्र गणेश वाडेकर भेटले आम्हाला. गोलछडीचं नाही हो यार, हे गोलछडीचा छोटावाला आणि तो मोठा एक द्या. पाच पानं पण द्या ती नागिनीची पाच पानं.
पाच पानं टाक. ते एक आणि गोलछडी.
मैं भी उसमें. आपला गणपती कुठे आहे? आपल्यावाला कुठे आहे? घेतलाय, सापडतोय कुठे गेला? झाकून ठेवलाय पण बघतोय कुठे आहे. हा टाकलंय. मूर्त्या सगळ्या एकदम छान आहेत. सूरज आला पण सूरज पण आला नाही यायला आपला गणपती. हा तीच मूर्ती. क्या कुमार जी? दो तीन. <laughs> सूरज आमचा गणपती घेतला.
गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती मोरया. चलो काटोडे काटोडे बाबा कोण आहे? चला, गाड़ी किधर लगाया? इतना लंबा? चलो, अपना तो इधर ही लगा है. गणपती चालले आमच्या घरी. मोरया गणपती बाबा मोरया मोरया. आमच्या सोसायटीचं नक्षत्र मित्र मंडळ सजवायचं काम चालू आहे. आम्ही आमच्या सोसायटीत आलो आहे, चाललो आता.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. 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 मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. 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 मोरया.
आमच्या गणपती बाप्पाचं आमच्या घरामध्ये आगमन झालेलं आहे आणि आता आम्ही गणपतीची जी आरस केली आहे त्या आरसवरती आम्ही आता गणपती बाप्पा बसवणार. पूजा करून आजपासून गणेश चतुर्थीपर्यंत गणपतीची 11 दिवस आम्ही सेवा करणार आणि त्याच्या सेवा केल्याला आम्हाला फळ म्हणजे गणपती बाप्पा आम्हाला देणार.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया. मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया. मोरया.